ती म्हणजे या आरोपीने पोलिसांची जी बंदूक त्यांनी हिसकावून घेतलेली होती त्या बंदुकीतून स्वतःवरती 3 राऊंड्स फायर केलेले आहेत अशी माहिती मिळते. आरोपी अक्षय शिंदेची सध्या प्रकृती गंभीर आहे, त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या विद्या चव्हाण आपल्यासोबत आहेत. विद्याताई, या आरोपीने स्वतःवरती 3 राऊंड्स फायर करून घेतलेले आहेत, आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. या घटनेनंतर आपली प्रतिक्रिया?
रिव्हॉल्वर कुठून मिळालं तेच मला प्रश्न पडलाय. आणि जर काय पश्चाताप झाला असेल आणि आता त्याला नक्की खात्री पटली असेल की या गुन्ह्याला आता आपल्याला शिक्षा मोठी होणार आहे, त्यामुळे मला असं वाटतं त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला असेल स्वतःला संपवण्याचा, किंवा त्याला पश्चाताप झाला असेल. आता नक्की काय झालंय ते त्याला पोलिसांनी इन्व्हेस्टिगेट केल्यानंतरच कळेल. पण असे नराधम न जगलेलेच बरे मला असं वाटतं.
तुमचा मित्रपक्ष आहे Shivsena उद्धव ठाकरे पक्ष, तर त्याच्या सुषमा अंधारे यांनी शंका व्यक्त केलेली आहे की या प्रकरणात काळंबेरं असू शकतं, हैदराबादमध्ये ज्या पद्धतीने एन्काउंटर झाला तसा काहीतरी हा प्रकार असू शकतो अशी त्यांनी शंका व्यक्त केली.
त्यामुळे उद्या हो.
तुम्हालाही वाटतंय असं काही?
नाही, असं काही शक्यता आता त्या म्हणतायत, त्यांना काही संशय असेल तर काही सांगता येत नाही, पण अशा प्रकारे एन्काउंटर करणं किंवा हे करणं पोलिसांच्या बाबतीत शक्यता काही सांगता येत नाहीये, किंवा होऊही शकतं. शक्यता अशक्यता आपल्याला इथे बसून नाही सांगता येणार, ते इन्व्हेस्टिगेट केल्यावर कळू शकेल. पण मला असं वाटतं की त्या आरोपीला पश्चाताप झाला असेल किंवा पोलिसांनी अशा प्रकारे काही संपवण्याचा प्रयत्न केला असेल तर माहित नाही काय त्याच्यात नक्की.
बरं विद्याताई, तुम्ही सोबत राहा. आपल्यासोबत Shivsena च्या मनीषा कायंदे आहेत. मनीषाताई, ही घटना आपल्या कानावर आली असेलच, आपली प्रतिक्रिया काय? सुषमा अंधारेंनी यावर शंका व्यक्त केलेली आहे.
नाही, मला हे अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे आणि म्हणजे इतक्या म्हणजे हे सगळी प्रक्रिया, हे सगळा विषय झाल्यानंतर पोलिसांनी आणि प्रशासनाने सगळा विषय तडीस बऱ्यापैकी पुढे नेला, परंतु ही घटना म्हणजे खरोखरच चिंताजनक आहे आणि यामध्ये पोलीस देखील जखमी झाले, तो स्वतः आरोपी त्यालाही इजा झाल्याचं समजतंय, परंतु आता तुमच्या माध्यमातूनच मला हे समजतंय. परंतु मला असं वाटतं की यामध्ये पूर्ण सरकार नक्कीच काळजी घेईल. कोणीतरी म्हणजे त्यांनी स्वतःच काहीतरी असा प्रकार केल्याचं दिसतोय, परंतु यामध्ये मला असं वाटत नाही की लगेच कोणावर सरकारवर किंवा विरोधकांना भले एक मुद्दा मिळतो, परंतु याच्यावर प्रत्येक गोष्टीत त्यांना राजकारण करण्याची सवय आहे आणि यामध्ये राजकारण करू नये असं मला वाटतं.
बरं, यामध्ये साधा प्रश्न विद्या चव्हाण आणि सुषमा अंधारे या दोघींनीही विचारलाय की ट्रान्झिटमध्ये असलेल्या आरोपीला पोलिसांची बंदूक इतक्या सहजासहजी मिळतेच कशी?
नाही, असं आहे, त्यांचा विचारण्याचा अधिकार आहे, ते विरोधी पक्षात ते आहेत, त्यामुळे त्यांचा विचारण्याचा नक्कीच अधिकार आहे. मला असं वाटतं गृह खात्यातर्फे याच्यावर उत्तर दिलं जाईल. आणि मी जसं म्हटलं की हे धक्कादायक आहे, निश्चित हे कसं झालं याचा पूर्ण तपास होईल, परंतु प्रत्येकच गोष्टीत विरोधक त्याच्यावर राजकारण शोधतात, ही मात्र ही प्रवृत्ती चुकीची आहे.
बरं, स्वतः विद्याताई आहेत आपल्यासोबत.
धन्यवाद.
विद्याताई, राजकारण प्रत्येक गोष्टीत विरोधक शोधतायत, ही गोष्ट राजकारणाची नाही असं म्हणतायत मनीषा कायंदे.
नाही, याच्यात राजकारणाचा काय संबंध येतोय? अहो, तो आरोपी आहे, तो जेलमध्ये आहे आणि तो त्याच्याकडे रिव्हॉल्वर येऊच शकत नाही. आणि पोलिसांचं जर रिव्हॉल्वर असेल तर पोलीस असे इतके बेफिकीरपणे कुठेही रिव्हॉल्वर ठेवून देतात का, की कुठल्याही गुन्हेगाराच्या हातामध्ये ते रिव्हॉल्वर लागेल म्हणून? उद्या त्याने जर त्या पोलिसांवर वापर केला असता त्याचा तर काय झालं असतं? म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यात राजकारण काही नाहीये. ह्याच्यात आमच्या सर्वसामान्य माणसाला पण अशी शंका येणारच की अशा प्रकारे एका आरोपीला रिव्हॉल्वर कशी मिळते पोलिसांची, आणि मग तो स्वतःवरती झाडून घेतो. मग ते कोणी पोलिसांनी काय मुद्दामून केलंय का, त्याला दिलंय का रिव्हॉल्वर, किंवा त्याला जगण्याचा कंटाळा आला म्हणून सुटका करून घे बाबा असं काही सांगितलंय का कोणी? काय त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेट केल्याशिवाय काही कळू शकणार नाही.
बर
पण अशा प्रकारे रिव्हॉल्वर इतक्या आसानी से मिलना बहुत म्हणजे कठीण आहे असं मिळणं.
बर, ठीक आहे, ठीक आहे विद्याताई, धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.
ओके.
आणि